अच्छा, मी येतो. स्वतःची काळजी घे.
ओके डिअर, तुम्ही पण तुमची काळजी घ्या.
अच्छा, बाय.
अच्छा, बाय.
हं.
1 ग्रामची किंमत 6,000 झाली आहे. ओ नो! हो. हां, अरे देवा! हं. हं? हॅलो, हां बोला ना.
अरे काय करतेस?
सगळं काम संपवलं मी आणि असाच बेडरूममध्ये आराम करायला आली तर तुमचाच कॉल आला.
हां ठीक आहे. पुढच्या आठवड्यात आपला उत्सव आहे ना, घराला पेंट करण्याबद्दल बोलत होतो ना आपण. एक पेंटर आपल्या घरी येणार आहे. तो येताच त्याच्या सोबत राहून त्याच्याकडनं काम करून घे तू, कळलं ना?
हो हो, कळलं.
आणि ऐक, त्याला जे काही ॲडव्हान्स द्यायचा होता ना, मी त्याला आधीच दिलेलं आहे ते सगळं. तू काहीच देऊ नकोस.
बरं ठीक आहे.
ठीक आहे, मी फोन कट करतो. हा, हॅलो हॅलो.
हां बोला ना.
जेव्हा तो पेंटर घरी पेंट करत असेल तेव्हा त्याच्यावर एक नजर ठेव तू, कारण तो नवीन माणूस आहे, त्याचा काही भरोसा नाहीये, म्हणून मी तुला सांगतोय. बघ, या काळात कोणाचा काहीच भरोसा नाहीये, कळलं ना?
बरं ठीक आहे.
ठीक आहे, तू सांभाळून राहा.
अच्छा, बाय.
बाय.
हं. हं. कोण हवंय तुम्हाला?
मॅडम, हे विनोद सरांचंच घर आहे ना?
हो हो.
मॅडम, माझं नाव आहे गोपीनाथ. मला घराच्या पेंटिंगसाठी विनोद साहेबांनीच बोलावलं आहे.
अच्छा, ते तुम्हीच आहात का? आत्ताच माझ्या नवऱ्याने फोन केला होता मला. आत्ताच त्यांनी फोन कट केला आणि तुम्ही आलात?
हं.
हे बघ भाऊ, जरा लवकर काम कर तू. मी इथेच आहे. तुला काहीही लागलं तर मला लगेच बोलव हां.
ठीक आहे मॅडम. मी या व्हरांड्यातच पेंटिंगचं सामान ठेवून काम सुरू करून देतो.
ठीक आहे ना.
हं.
हं. दादा एक मिनिट, तू नाश्ता केलायस की नाही?
नाही मॅडम, मी खूप दुरून येतोय. नाश्ता करायला वेळच नाही मिळाला. साहेबांनी म्हटलं लगेच काम सुरू करायचं आहे म्हणून मी लवकर आलो मॅडम.
अच्छा असं आहे का? बरं, आधी येऊन नाश्ता कर.
ठीक आहे मॅडम. थोडं पाणी देऊ शकलात तर मी हात धुवून येतो.
ठीक आहे, थोडा थांब, मी हात धुवायला पाणी आणते.
ठीक आहे मॅडम.
हे घे.
ठीक आहे मॅडम. मी बाहेर जाऊन हात धुवून येतो.
बरं, हात धुवून आत ये, मी तुझ्यासाठी नाश्ता बनवून ठेवते.
ठीक आहे मॅडम.
हे घे. एक मिनिट थांब.
हां?
कुठे घेऊन चाललायस? आत येऊन बस ना तू.
मी इथेच बाहेर बसून खातो ना मॅडम.
अरे काही हरकत नाही, आत या ना. अरे आत येऊन खा ना.
नाही मॅडम, मी बाहेर बसूनच नाश्ता करून घेईन मॅडम.
जर बाहेर कोणी तुला नाश्ता करताना बघितलं तर बरं नाही होणार. घरी काम करायला येणाऱ्या व्यक्तीला बाहेर बसवून नाश्ता करायला लावणार असं म्हणून लोक पागल करतील आम्हाला.
तेही ठीकच आहे मॅडम. असं असेल तर मी इथे आतच बसून खाऊ शकतो मॅडम.
हं, ठीक आहे ना. तू नाश्ता कर, तोवर मी तुझ्यासाठी चहा आणते.
हो, ठीक आहे मॅडम.
तू तिथे प्लेटमध्येच हात धु ना.
नाही, मी बाहेरच हात धुवून घेईन.
काही हरकत नाही, तू तिथेच हात धु ना.
ते
चहा घे.
हां. खूप खूप धन्यवाद मॅडम.
ह्याची काय गरज आहे?
नॉर्मली सगळेच लोक आमच्यासारख्या कामगारांना बाहेर बसवूनच खाऊ घालतात मॅडम. पण तुम्ही मला आपलं समजून घराच्या आत बसवून खाऊ घातलं मॅडम म्हणून.
अरे, यात काय मोठं आहे? ठीक आहे, आता तू तुझं काम सुरू कर.
ठीक आहे मॅडम.
हं.
हं.
हॅलो.
हं, हॅलो. हां, बोला ना.
ऐक, पेंटिंगचं काम सुरू झालं का?
हो, पेंटर आला आहे आणि तो त्याचं काम करतोय.
त्याला जेवायला दिलं का?
हो, आत्ताच खायला दिलं त्याला. बिचारा काही न खाताच आला इथे.
काय म्हणतेस? संध्याकाळी अजून काहीतरी खायला दे त्याला.
हो, देते ना.
आणि ऐक, त्या पेंटरवर आपली एक नजर ठेवायला विसरू नकोस तू. बाहेरून येणाऱ्या कुठल्याच माणसावर आपण विश्वास ठेवू शकत नाही. म्हणूनच सांगतोय, कळलं ना?
हो, मला कळतंय.
जेव्हा तो बेडरूममध्ये पेंटिंग करेल तेव्हा सांभाळून राहा तू, कारण आपले दागिने सगळे बेडरूमच्या कबर्डमध्येच ठेवले आहे, कळलं ना?
म्हटलं ना मी बघते. तुम्ही काळजी करू नका.
ठीक आहे, सांभाळून राहा. बाय.
बाय. तुम्ही कुठे राहता आणि जागेचं नाव काय आहे?
मी पुण्याच्या देहू रोडवरून आलो आहे मॅडम.
ओह! इतक्या दुरून तुम्ही पेंटिंगच्या कामासाठी इकडे येता?
हो मॅडम. काही दिवसांआधीपासूनच मी हे काम सुरू केलं आहे मॅडम.
अच्छा, असं आहे का? मग याआधी काय करत होता सांग?
याआधी मी एक डिपार्टमेंटल स्टोअर चालवायचो मॅडम. त्यात मला बराच तोटा झाला. त्यानंतर मी स्वतःचं एक हॉटेलसुद्धा सुरू केलं. त्यातही जास्त नफा नाही होऊ शकला मॅडम. त्यानंतर मी एक कार विकत घेऊन भाड्यावर दिली मॅडम. हां, त्यातही मला तोटाच झाला मॅडम. म्हणून हे काम सुरू केलं मॅडम.
काय बोलतोयस? इतके स्वतःचे बिझनेस केल्यानंतर इतकं कठीण काम का करतोयस तू?
तो कोविडचा काळ होता मॅडम. मी कारचं ड्यू नाही भरू शकलो म्हणून बँकवाले येऊन माझी कारही घेऊन गेले. कोविडमुळे शहरात माझी अवस्था खूप खराब होती. म्हणून मी गावी परत गेलो मॅडम. तिथे जाऊन कळलं की आमच्यासारखे कामगार तिकडे जगूच शकत नाही. म्हणून मी परत आलो मॅडम. पोटासाठी काहीतरी तर करावं लागेल ना मॅडम. म्हणून पेंटिंग करून आपलं आयुष्य पुढे नेत चाललो आहे मॅडम.
बरं, पण या कामातून तुला व्यवस्थित पैसे मिळतात का?
<chuckles> नाही मॅडम, जास्त पैसे तर मिळत नाही. पूर्ण दिवस काम केल्यानंतरही फक्त हजारच रुपये मिळतात. यात एजंटचं कमिशनही काढाल तर हाती खूप कमी येतात मॅडम.
अच्छा, कस्टमरसाठी इतके पेंटिंगचे सामान विकत घेताना तू स्वतःसाठी कमिशन वगैरे काढतो का?
मी असं कुठलंच कमिशन घेत नाही मॅडम. कस्टमरकडून फक्त मटेरियलचे पैसे घेतो मी.
अच्छा, तुला दारू पिण्याची वाईट सवय आहे का?
हो, ते तर आहे मॅडम. जर कामाचा भार जास्त असेल तर थोडीशी घेतो मॅडम मी. तीसुद्धा थकवा मिटवण्यासाठी मॅडम. पण रोज नाही घेत मी मॅडम.
असं आहे का? पण वाईट सवय का लावून घेतली? मी यासाठी सांगते की अल्कोहोल जास्त गेलं तर तब्येत खराब होऊ शकते ना? बरं ऐक, मला दुपारसाठी लंच रेडी करायचं आहे. मी त्याची तयारी करते. जर तुला काही हवं असेल तर मला सांग, मी देते.
काही हरकत नाही मॅडम. तुम्ही जा. मी पाहून घेईन.
अच्छा.
तुम्ही निश्चिंत राहून आपलं काम करा. मी अगदी व्यवस्थित पेंटिंग करीन मॅडम. ठीक आहे ना?
बरं ठीक आहे.
हॅलो.
हां, बोला.
हां, काय करतेस तू आता?
अहो, किचनमध्ये जेवण बनवतेय.
तो पेंटर काम करतोय ना?
हो, तो तर काम करतोच आहे.
हां, ठीक आहे ठीक आहे. तो काम करतोय म्हणून तू इकडे तिकडे जाऊ नको, लक्ष ठेव त्याच्यावर.
अहो ठीक आहे, मी बघते ना. अहो मला सांगा, तुम्ही इतके घाबरत का आहात?
हम्म.
मला तर बघायला तो एकदम सभ्य माणूस वाटतोय. माझ्यासोबत तो चांगलाच बोलतोय.
काय म्हणतेस? तू त्या पेंटरसोबत बोललीस का? मी सांगितल्यानंतरही तू हे केलंस, याचा काय अर्थ आहे? चांगुलपणाचं जग राहिलं नाही माहितीये ना तुला? आपल्यासमोर गोड गोड बोलून आपल्याला मूर्ख बनवून जातात लोक. तू टीव्ही मध्ये न्यूज तर पाहिल्याच असशील ना? उगाच त्याच्याशी गप्पा नको मारू तू. ठीक आहे, जरा सावध राहा तू.
हां, ठीक आहे. मी बघते त्याला.
हम्म.
हं.
मॅडम? मॅडम?
हां, काय आहे बोल.
खूप तहान लागली आहे. थोडं पाणी मिळेल का?
हां, थांब. मी आत्ता देते. हे घे.
Thanks madam.
काही हरकत नाही.
बेडरूममधलं पेंटिंगचं काम आटोपलं आहे मॅडम. तुम्ही येऊन पहा ना.
हां, आली लगेच. थोडा वेट कर.
हं. हे बघा मॅडम.
वॉव! खूपच मस्त आहे.
मॅडम, हा कलर खूपच अट्रॅक्टिव्ह आहे म्हणून मी हा रंग बेडरूमसाठी निवडला मॅडम.
खरंच खूप छान आहे. या पेंटिंगला बघून कळेल की तुमचं काम किती मस्त आहे एकदम.
Thanks madam. आतलं काम संपलंय मॅडम.
हं.
मी बाहेर जाऊन व्हरांड्याचं काम सुरू करतो मॅडम.
आता असू दे, दुपारच्या जेवणाची वेळ झालीये. आधी तू तोंड हात धुवून घे आणि मग खायला ये.
हो, ठीक आहे मॅडम. मी हातपाय धुवून येतोच मॅडम.
हं. हे घे.
<chuckles> हं. अरे वाह!
हं.
मॅडम, बिर्याणी खूपच मस्त आहे मॅडम.
हं, हं.
ही तुम्हीच बनवली आहेत ना?
हो अरे, मीच बनवलंय. तुला काय डाऊट आहे का?
खूपच मजेदार आहे मॅडम. मला शब्दच नाहीयेत बोलायला. इतकी चांगली बिर्याणी खाल्लीच नाहीये आधी. विचारच नव्हता केला की इतकी छान असेल. आपण तर नेहमी हॉटेलमध्येच खातो मॅडम. हॉटेलचं जेवण जेवू जेवू आमचा जीवच भरलाय मॅडम. तुमच्या हातची बनलेली बिर्याणी खाऊन मला माझ्या घरचीच आठवण आली मॅडम.
काय म्हणतोयस? ठीक आहे, ठीक आहे.
हं.
आधी तू खाऊन घे.
तुमचे पती खूप नशीबवान आहेत मॅडम.
का?
स्वादिष्ट जेवण बनवता ना तुम्ही. म्हणून साहेब खूप नशीबवान आहेत मॅडम.
कमीत कमी मी बनवलेल्या बिर्याणीचं कौतुक तरी करतोयस तू. पण माझे पती खाल्ल्यानंतर कौतुकाचा एकही शब्द नसतो. खरंच खूप छान झालंय का?
खूपच मस्त आहे मॅडम. मला असं वाटतं तुमच्या पतींना तुमच्या हातात काय चव आहे त्याचा अंदाज आलाच नाहीये.
त्याच प्लेटमध्ये हात धुवून घे तू.
अच्छा मॅडम.
हं. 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 हं.
हां.